मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, पहलगामवरील हल्ल्यानंतर जे आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं त्या ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी नुकतंच संसदेचं अधिवेशन पार पडलं. दोन ते अडीच दिवस यावर गरमागरम चर्चा झाली. विरोधकांवर विरोधकांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारवर विविध आरोप केले. अनेक विरोधी पक्ष पक्षातील लोकांचं असं म्हणणं होतं की नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोनच फक्त प्रश्नांची उत्तरं द्यावी आणि ती निर्भीडपणे जगाला सांगावीत की ऑपरेशन सिंदूर जे अचानक थांबवलं गेलं, ऑपरेशन सिंदूरचं लक्ष पूर्ण न होताच ते थांबवलं गेलं, ते कोणाच्या दबावापुढे थांबवलं गेलं, हा पहिला प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न होता डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावामुळे किंवा यांच्या सांगण्यामुळे ते थांबवण्यात आलं का? हे दोन प्रश्न विरोधकांनी प्रामुख्याने विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं नरेंद्र मोदी यांनी दिली. पंतप्रधानांनी संसदेमध्ये भाषण करताना असं सांगितलं की पाकिस्तानकडून आपल्याला फोन आला होता, जवळपास तीन ते चार वेळा कॉल आले. त्यावेळी आपण सैन्यदलाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चेत चर्चेमध्ये होतो. त्यानंतर आपण त्यांना कॉलबॅक केला. त्यावेळी त्याने असं सांगितलं, विनंती केली आपल्याकडे. त्यानंतर हे ऑपरेशन सिंदूर थांबवण्यात आलं. ते थांबवण्यात आलं तरी समाप्त करण्यात आलेलं नाही. ज्या ज्यावेळी पाकिस्तान कुरापत करेल त्यावेळी ऑपरेशन सिंदूर पुन्हा चालू होईल, असा कडक इशारासुद्धा पंतप्रधानांनी दिला. हे सांगताना त्यांनी विरोधकांकडून होणाऱ्या एका आरोपाचं खंडनसुद्धा केलं की कोणाच्याही दबावापुढे भारतानं हे आक्रमण थांबवलेलं नाही. हा थोडक्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेला, यांनी स्वतःचं जे हे केलं होतं, मोठेपणा सांगितला होता, तो भारतानं म्हणजे पंतप्रधानांनी धुडकावून लावला होता थोडक्यात. पण मित्रांनो, हे आपण मान्य केलं असतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आपण विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवला असता किंवा आपण ठेवायला पाहिजे. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, भारताची सुरक्षा ज्यावेळी येते त्यावेळी सरकार कोणाचं आहे हे महत्त्वाचं नाही. सरकारला आपण ज्या काही गोष्टी असतील सरकारच्या चुकत असतील तर त्याच्यावर आपण बोट ठेवलं पाहिजे. पण पंतप्रधान असेल किंवा ते सरकार असेल त्याचा पक्ष न पाहता त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, कारण हा शेवटी राष्ट्रीय एकात्मतेचा विषय असतो.
पंतप्रधानांच्या बाजूला किंवा सरकारच्या बाजूनं विरोधी पक्ष किंवा देशातील जनताच नाही असं जेव्हा कळतं समोरच्या एका राष्ट्राला, तेव्हा तो त्याचा गैरफायदा उठवण्याचा आणखी जोरानं प्रयत्न करतो आणि देशातील वातावरण चिघळतं, देशा देशाची सुरक्षा धोक्यात येते. त्यामुळे पंतप्रधान जो निर्णय घेतील किंवा केंद्र सरकार जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य करावा लागतो, त्याला पाठिंबा द्यायला लागतो. पण केंद्र सरकारने सुद्धा चुकीचा निर्णय न घेता किंवा कोणाच्या दबावापुढे न झुकता निर्णय घेणं गरजेचं असतं. याचे एक उदाहरण सांग द्यायचं झालं तर भाजपच्या वेळीच, भाजपच्या सरकारच्या वेळी होते, पंतप्रधानपदी न अटल बिहारी वाजपेयी होते, त्यावेळी त्यांनी परमाणू चाचणी केली होती. त्यावेळी त्यावेळच्या अमेरिकन सरकारनं भारतावर दंडयोजना लागू केल्या होत्या, तरीसुद्धा अटल बिहारी वाजपेयी डगमगले नाही. त्यांनी भारत त्यांनी पूर्ण जगाला कडक इशारा दिला की भारताकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहेल तर आम्हीसुद्धा अण्वस्त्र सज्ज देश आहोत हे संपूर्ण जगानं विसरू नये, असा कडक इशारा त्यांनी संसदेमध्ये दिला होता. उलट पक्षी त्याच पक्षाचं सरकार आहे, पण विरोधाभास मात्र खूप आहे. पंतप्रधानांनी स्वतःचं असं कडक इशारा भाषणामध्ये सांगितलं होतं की आपण डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावापुढे झुकलो नाही तर पाकिस्तानने केलेल्या विनंतीवरून आपण थांबवलं हे सगळं ऑपरेशन सिंदूर. पण ते खरं की खोटं हे दोन दिवसातच त्याचा पुन्हा एकदा फैसला झालेला आहे. मित्रांनो, दोन दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरोधात टेरिफ धोरणामध्ये बदल केला. हे टेरिफ धोरण हे पंचा पंचवीस टक्क्यांवर आणलं आणि ते पंचवीस टक्क्यावर आणण्याचं कारण असं लिहिलं की भारत हा रशियासोबत भारतीय भारत आणि रशिया यांच्यात व्यापार करार जो आहे, विशेष करून मोठ्या प्रमाणावर व्यापारी संबंध दृढ झाले, त्याचा निषेध म्हणून किंवा ते त्यांच्या पोटात दुखतं अमेरिकेच्या म्हणून त्यांनी हे टेरिफ धोरण आखलं, बदल केला त्याच्यामध्ये. त्यांनी स्पष्ट शब्दात हे सांगितलं, भारतानं तेल खरेदी रशियाकडून चालवलेली आहे आणि त्यामुळे हा टेरिफ टेरिफ धोरण हे आपण आखतोय किंवा आपण त्याच्यात बदल करतोय किंवा टेरिफ जो आहे तो वाढवतोय पंचवीस टक्क्यापर्यंत, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं. त्याबरोबर त्यांनी इतक्या वाईट पद्धतीनं भारताला भारताला बोलले ते म्हणजे भारत भारत आणि रशिया यांची दोघांची अर्थव्यवस्था बुडवीत आहे, बुडत आहे, त्यामुळे त्यांना का आम्ही सल्ला देण्याच्या मनस्थितीत नाही वगैरे वगैरे वगैरे. जे काय गरळ ओकले ते आपल्याला माहिती आहे काय काय ओकले ते. यानुसार त्या महत्त्वाचं म्हणजे Indian Oil Corporation, Bharat Petroleum Corporation, Hindustan Petroleum Corporation आणि Mangalore Refinery and Petrochemicals Limited या चारही सरकारी कंपन्यांनी गेल्या आठवड्यात रशियाकडून कोणतीसुद्धा नवीन खरेदी केलेली नाही.
आता ह्याच्यात आपण महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये शिरूया. डोनाल्ड ट्रम्प यांनी इशारा दिला असा की बाबा टेरिफचा इशारा दिला किंवा भारतासोबत व्यापारी संबंध ठेवण्यास अमेरिका इच्छुक नाही असं स्पष्ट शब्दात सांगितलं. एवढंच नव्हे तर भारत आणि ह्याच्यामध्ये भारत आणि अमेरिकेमध्ये कोणतेही मोठ्या प्रमाणात व्यापारी संबंध नाहीत असं सुद्धा सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानला त्यां पाकिस्तानसोबत एक त्यांनी करार लगेचच करून घेतला. म्हणजे तुम्ही या संपूर्ण प्रकरणावर डोनाल्ड ट्रम्पच्या संपूर्ण हालचालीवर लक्ष ठेवलं तर असं लक्षात येतं की डोनाल्ड ट्रम्प यांचं धोरण जे आहे ते पाकिस्तान धार्जिणं आहे. तर आता ह्याच्यात डोनाल्ड ट्रम्प चुकलेत का किंवा आपले आपले पंतप्रधान काय करतात ह्याच्यापेक्षासुद्धा आपलं कुठेतरी परराष्ट्रीय धोरण चुकतंय का हे पाहणं गरजेचं आहे. जो आरोप विरोधकांनी संसदेमध्ये केला होता. आपलं भारताचं परराष्ट्र धोरण चुकीचं असेल कदाचित किंवा काही असेल, आशिया म्हणजे पाकिस्तानबरोबर आपण जे पाकिस्तान विरोधात जे आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं त्यावेळी कोणत्याही देशानं सरळ सरळ पाठिंबा दिला नाही. म्हणजे पाकिस्तान एवढा गलिच्छ पद्धतीने आपल्याशी वागलं तरीसुद्धा त्याने त्यांना दोन ते तीन देशांचा उघडपणे जाहीर पाठिंबा होता, उघडपणे ऑन रेकॉर्ड. पण भारताला ऑन रेकॉर्ड कुठल्याही देशानं असा पाठिंबा दिला नाही, आशियाई देशाने दिला नाही, अमेरिकेनं दिला नाही. उलट अमेरिकेनं युद्ध थांबवण्यास भारताला सांगितलं. आणि योगायोगानं म्हणा, आता मोदींच्या मनात काय होतं किंवा मोदींनी कोणाचं ऐकून हे युद्ध थांबवलं याच्यावर बोलायला नको, पण योगायोगानं म्हणा, आपण योगायोगानं म्हणू, कारण नरेंद्र मोदी म्हणतात त्याच्यावर विश्वास ठेवू आपण आणि आपण योगायोगानं हा शब्द वापरू. ते डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगायला आणि ह्यांनी युद्ध ऑपरेशन सिंदूर समाप्त करायला, थांबवायला एक गाठ झाली. तर हे सगळं पाहिल्यावर असं लक्षात येतं की डोनाल्ड ट्रम्प यां हे भारतावर दबाव डालण्याचा प्रयत्न करतायत का? आणि दबाव जर डाळ टाकत असतील तर पंतप्रधानांनी सुद्धा कडक इशारा दिला पाहिजे. भारताची, भारतीय समस्त भारतीयांची अपेक्षा एवढी आहे भारत सरकारकडून की भारताची मान म्हणजे गेल्या काही वर्षात तुम्ही पाहिला तर भारताची मान खरोखरच नरेंद्र मोदी यांनी उंचावली होती. जिथं जाल तिथे नरेंद्र मोदी यांचा गजर होता. नरेंद्र मोदींना बोलावण्यास जग जगातले नेते उत्सुक होते, भारतात भारतीयाशी करार करण्यात इच्छुक होते वगैरे वगैरे. हे सगळं चित्र होतंच म्हणजे पहिल्या पाच दहा वर्षात. मग ते आता गेल्या मागच्या काही वर्षांमध्ये असं दिसतंय की नरेंद्र मोदी यांची जागतिक पातळीवरची पत आहे ती घसरली का, किंवा ते घाबरतात वगैरे असं जगाला वाटतंय का? आणि ते जगाला वाटत असेल तर नरेंद्र मोदी यांनी स्वतःची आणि या देशाची जी इमेज आहे ती जगामध्ये सुधारली पाहिजे. कारण मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी कुठलीतरी धमकी द्यावी आणि भारतानं ह्या गोष्टी थांबवाव्यात हे डोनाल्ड ट्रम्प यांच्यापुढे समोर समोर लोटांगण घातल्यासारखं होईल.
मित्रांनो, रशियाकडून तेल आयात करणाऱ्या देशावर शंभर टक्के टेरिफ लावणार असा इशारा हा डोनाल्ड ट्रम्प यांनी चौदा जुलै रोजी दिला होता. आणि आता त्यानंतर काही दिवसातच भारतीय कंपन्यांनी, तेल कंपन्यांनी रशियाकडून होणार तेल खरेदी थांबवली आहे. याचा अर्थ काय काढायचा मित्र? स या तेल खरेदीवर केंद्र सरकार किंवा संबंधित कंपन्यांकडून अद्याप तरी कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. आणि रशियन जर तेलाऐवजी आता ते रशियन तेलाकडून तेलाची खरेदी जर भारतानं थांबवली तर भारतीय सरकारी कंपन्या पश्चिम आशिया आणि पश्चिम आफ्रिकेतील कच्च्या तेलावर अवलंबून असतील. त्यामध्ये अमु अबुधाबीचा मुर्बान क्रूड आणि द पश्चिम आफ्रिकेतील इतर कंपन्यांचा समावेश आहे. याच्याकडून खरेदी करण्याशिवाय भारतासमोर पर्याय उरणार नाही. रशिया हा आपला अमेरिकेपेक्षा जवळचा देश आहे, आपल्या सम आपल्या मित्र राष्ट्रांपैकी एक देश आहे मित्र. आणि कित्येक वर्षाची रशिया भारताची मैत्री ही पूर्ण जगात ज्ञात आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि नायरा एनर्जी या खाजगी कंपन्या मात्र अजूनही मोठ्या प्रमाणात नशी रशियन तेलाची खरेदी करत आहेत. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत भारताने दररोज एक पॉईंट सरासरी एक पॉईंट आठ मिलियन बॅरल रशियन तेल आयात केले. यापैकी सुमारे साठ टक्के तेल हे खाजगी कंपन्यांनी खरेदी केले. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा तेल आयातदार असून समुद्री मार्गाने रशियाकडून तेल खरेदी करणारा सर्वात मोठा ग्राहक आहे. त्यामुळे सरकारी कंपन्यांनी रशियन तेलाची खरेदी बंद केल्यास जागतिक ऊर्जा बाजारावरही त्याचा परिणाम होऊ शकतो. डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टपासून भारतावर पंचवीस टक्के टेरिफ लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भारताकडून रशियन तेल खरेदी थांबवण्याची हालचाल जागतिक दबाव आणि आर्थिक हितसंबंध यांच्यातील नाजूक संतुलन राखण्यासाठी असावी अशी शक्यता एक वर्तवली जाते. मित्रांनो, आम्ही एक असं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना सध्या नोबेल प्राईजचे डोहाळे लागलेले आहेत. ते जगावर भारताची म्हणजे अमेरिकेची जी गेल्या काही वर्षातली इमेज ढासळलेली आहे की बाबा मा जागतिक महासत्ता म्हणून कोणी अमेरिकेच्या दबावापुढे झुकत नाही, ते दबावापुढे प्रत्येक राष्ट्रानं झुकलं पाहिजे याच्यासाठी ते अशा काही काही खेळा खेळत असतात. आणि त्यांच्यामध्ये एक मगरूरपणा आहे, उर्मटपणा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते स्वतःला खूप शहाणे समजतात. एवढे काय ते शहाणे नाही आहेत, पण ते स्वतःला समजतात. आणि एक मा आर्थिक महासत्ता असल्यामुळे कधीतरी दबावाला न झुकणारी राष्ट्रसुद्धा त्यांच्यापुढे झुकायला लागलेत, कारण ते कधी काय करतील माहिती नाही. यामुळे पण भारतानं भारतीय समस्त भारतीयांची भारतीयांची अब्जावधी भारतीयांची एक एकच अपेक्षा आहे की भारतानं कोणत्याही समस्येला, कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही संकटाला ताटमान करून ताटमानेनं सामोरं गेलं पाहिजे. भारतीयांची मान कोणत्याही सरकारनं खाली जाईल असं काही करू नये. हे अगोदर झालेलं आहे, असं नाही की अमेरिकेनं काय अगोदर भारताविरुद्ध कुरघोड्या केला नाहीत. मग त्या अमेरिकेपुढे आपण झुकायचं का? आणि झुकलं तर त्यांच्या तालावर आपण नाचायचं का? हा एक प्रश्न आहे आणि त्याच्यावर केंद्र सरकारनं कुठलं तरी धोरण आपलं निश्चित केलं पाहिजे की ज्या ज्यावेळी आपल्याला जागतिक दबाव येईल त्यावेळी आपण काय केलं पाहिजे. मित्रांनो, अशावेळी सर्व गोष्टींना, सर्व लोकांनी केंद्राच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि केंद्रानंसुद्धा ताठर भूमिका या विरोधात घेतली पाहिजे. परराष्ट्र धोरण आहे ते निश्चितच भारताला म्हणजे भारताच्या सरकारला बदलावं लागेल. कोणी ना कोणी आपल्यासमोर आपल्याबरोबर मित्र राष्ट्र असणं गरजेचं आहे. जसं आपल्याला आपण एकमेकांमध्ये मैत्री करतो तसं देश पातळीवर सुद्धा अशा गोष्टी गरजेच्या असतात. अन्यथा सगळ्याच गोष्टीमुळे आपणच खरे वगैरे असं करून चालणार नाही. आज तुम्ही बघितलं असाल, पाकिस्तान हे दहशतवाद राबवतं हे अख्ख्या जगाला माहिती आहे, तरीसुद्धा त्यांच्या त्यांच्याबरोबरीनं काही राष्ट्र येतात, त्यांना काही मदत करतात. चीनसारखा बलाढ्य देश त्यांना उघड उघड मदत करतो भारताविरोधात. हे सगळ्या गोष्टी भारताच्या विरोधात जातात आणि त्या जेव्हा विरोधात जातात असं मला मान्य आहे, एक चीन कुरघोडी करतो भारतावर, अमेरिका आता तुम्ही उघड उघड त्यांनी पाकिस्तानला थोडक्यात त्यांच्यासमोर एक करार केला. याचा मिनिंग काय होतो? याचा मिनिंग काय होतो? याच पाकिस्तानच्या छुप्या दहशतवाद्याचा परि दहशतवादी धोरणाचा परिणाम अमेरिकेमधील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला करण्यात झाला होता. भारतानं असं काही केलं नव्हतं पाकिस्तान अमेरिकेवर, तरीसुद्धा अमेरिकन अमेरिका डोळा नजर ठेवून आहे भारतावर की असं असं आहे. भारत एकीकडं आर्थिक प्र दृष्ट्या प्रगतशील होतो याचं एक कारण आहे, म्हणजे खूप मोठ्या पातळीवर आपण गेलो नाही अजून, पण एक तुम्ही बघितलं तर अंतराळामध्ये जाणं म्हणजे तांत्रिकदृष्ट्या भारत एक कुठे सबल होतोय हे अमेरिकेला पाहत नसा पाहता येत नसावं किंवा त्यांना पाहत हे करता येण्यासारखं नसावं, हे एक त्याच्यामागे कारण असू शकतं. पण मित्रांनो, अमेरिका हा भाग जरी वेगळा सोडला तरी कुठेतरी आपले मित्र म्हणून आपल्यासोबत काही राष्ट्र असणं गरजेचं आहे. जसं रशिया आहे, पण रशियाच्या गेल्या काही वर्षांमध्ये इतकी परिस्थिती ढासळलेली आहे की ते आपल्याला मित्र म्हणून ते किती आपल्याला मदत करू शकतात, की किती स्ट्रॉंगपणे आपल्या मागे उभे राहू शकतात किंवा राहिले आपल्या मागे उभे तर त्याचा आपल्याला कितपत फायदा होऊ शकतो हे सुद्धा भारतानं लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्र हो, राहुल गांधींनी लगेचच डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया आली. डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ लादलं खूप पंचवीस टक्के आणि लगेचच राहुल गांधींनी त्यांच्या सुरात सूर मिसळला. एक विरोधी पक्षानं सुद्धा या गोष्टी करणं हे चुकीचं आहे. ज्या ज्याने जेणेकरून आपल्याच एका नेत्यावर किंवा आपल्या देशाच्या पंतप्रधानावर जो जा पूर्ण देशानं निवडून दिलेला असतो तो कसा, तो कितीही दर्जाचा असो, कशा कोणत्याही दर्जाचा असो, त्याची जागतिक पातळीवर वाईट इमेज होणार नाही हे काळजी घेतली पाहिजे. कारण लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या घरातल्या माणसाची आपण जेव्हा इमेज वाईट करतो ना तेव्हा हळूहळू हळू आपण आपलं घर कुरतडत असतो, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. ज्यावेळी विरोधाला विरोध म्हणजे विरोध आहे, चुकीचा आहे धोरण, तर त्याला विरोध करणं हे समजू शकतो. पण दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या तरी राष्ट्राचं आहे, जो राष्ट्र आपल्यासोबत सध्या नाही आहे, व्यवस्थित नाही आपल्यासोबत, त्या राष्ट्राची जाहीरपणे त्याला समर्थन देणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे, हे सुद्धा खूप चुकीचं आहे. या विरोधात विरोधी पक्षाने सुद्धा एक धोरण ठेवलं पाहिजे आणि केंद्र सरकारने परराष्ट्र धोरण बदललं पाहिजे. मित्र, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.